आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं वीरभद्र महिला मंडळाचे अध्यक्ष संगीता बिराजदार यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला. जिल्हा पुरवठा अधिकारी यांचे लक्ष नसल्यामुळे चिंचोली MIDC येथील वसीम राईस मिल या ठिकाणी सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गतचे धान्याचा काळाबाजार, त्याचा साठा करून भ्रष्टाचार करत आहेत. यामध्ये सोलापूर शहराबरोबर पूर्ण जिल्ह्यातील सामान्य नागरिकांच्या जीवास धोका निर्माण झालाय. याकडे जिल्हा पुरवठा अधिकारी व जिल्हाधिकाऱ्यांचे लक्ष नसल्यामुळे 30 दिवस पूर्ण होऊ नाही वीरभद्र महिला मंडळ यांच्या आंदोलनाला अद्यापही प्रशासनाने दखल घेतली नाही. याकडे तत्काळ दखल घेऊन कारवाई करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल. वीरभद्र महिला मंडळ यांच्या आंदोलनाला आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
श्री वीरभद्र महामंडळचे अध्यक्ष संगीता बिराजदार हे गेल्या 30 दिवसापासून या ठिकाणी आंदोलन करत आहेत. यामध्ये MIDCच्या राईस मिलमध्ये भेळ मिसळ होऊन या ठिकाणी सामान्य नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. ते अनेक वर्षापासून यासाठी लढा देत आहेत, तरी 30 दिवस झालं उपोषणला बसून. आता दसरा येत आहे. महिला हे एक देवीचा अवतार आहे, तर हे घरामधले सगळे कामधंदे सोडून या ठिकाणी उपोषण करत आहेत सामान्य जनतेसाठी. तर कलेक्टर साहेब व सामान्य प्रशासन झोपेचं सोंग घेत आहे. तात्काळ याकडे लक्ष देण्यात यावे, नाही तर अन्यथा ह्या चालू दसऱ्यामध्येच ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन हे करतील व आमच्या संघटनेचा पाठिंबा त्यांच्या मंडळास राहील. संगीता बिराजदारला आमचा जाहीर पाठिंबा आहे, असं मी या ठिकाणी पाठिंबा देत आहे. धन्यवाद. जय भीम.